Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. मोहोळ नगर परिषदेची निवडणूक अत्यंत रंगतदार परिस्थितीत येऊन ठेपलेली आहे आणि आज खरं तर दहा तारखेपासून अ, फॉर्म भरायला चालू झाले होते, परंतु आजपर्यंत दोन ते तीनच फॉर्म आलेले आहेत. आणि असं असताना आज वार सोमवार, मोहोळचे ग्रामदैवत सिद्धनागेश अ, यांचा वार असतो आणि असं असताना एकंदरीत आजचा शुभ मुहूर्त या सोमवारच्या वाराचं महत्त्व असून सर्व नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदांच्या उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी भर भरणार आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाची युती झालेली असून त्यांच्यातर्फे अ, सिद्धी वस्त्रे हे अ, नवीन चेहरा आणि अत्यंत अ, तरुण युवतीचं अ, उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि असं असताना भाजपाकडून शीतल क्षीरसागर देखील आजच या ठिकाणी फॉर्म भरण्यात अ, येणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की मोठी गर्दी या या मोहोळ नगर परिषदेच्या ठिकाणी झालेली आहे आणि असं असताना एकंदरीत मोहोळचं अ, चित्र हे अतिशय रंगतदार परिस्थितीत येऊन ठेपलेलं आहे. आणि एकंदरीत आज अ, नगरसेवक असतील किंवा अधिकृत उ- ज्यांना ए बी फॉर्म भेटलेले आहेत ते सर्व उमेदवार आज या ठिकाणी अ, फॉर्म उमेदवारी अर्ज मोठा शक्ती प्रदर्शन घेऊन भरणार आहेत. आणि असं असताना एकंदरीत त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील ते पण आपण जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला तर मग अ, सोलापूर टाइम्सच्या माध्यमातून अपडेट आपण देतच राहूयात.